माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतंय, अर्णवने नोकरीवरून काढून टाकलेलं असतं ईश्वरीला आणि ती घरी चाललेली असते. या गोष्टीचं वाईट अर्णवला देखील वाटत असतं. त्याच्या मनामध्ये खंत असते की आता मी पुन्हा ईश्वरीला कधी भेटणार आहे. तो तिला विचारतो सुद्धा, आता आपली भेट पुन्हा कधी होणार आहे. ईश्वरी त्याला बोलून दाखवते की आपली कधीच भेट होणार नाही आणि आपली ही आता शेवटची भेट आहे. ईश्वरी म्हणते की काय काय कारण आहे सर आपली पुन्हा भेट होण्यासाठी. त्यावेळेला अर्णव काहीच उत्तर देत नाही, त्याच्याकडे काहीच उत्तर नसतं. ईश्वरी मान खाली घालून जड अंतकरणाने असं बोलून त्याला निघून गेलेली असते. अर्णव हा आता ईश्वरीकडे बघतच राहिलेला असतो. त्याला खूप वाईट वाटत असतं, डोळ्यात पाणी आलेलं असतं. ईश्वरी घरी येते. सुप्रिया विचारते, काय गं आज लवकर कशी? ती म्हणते, मी नोकरी सोडलेली आहे. नोकरी सोडली हे ऐकून तिला खूप धक्का बसतो. इकडे राकेशला खूप आनंद झालेला असतो, म्हणजे आता ईश्वरीने नोकरी सोडल्यामुळे आता मला लपवाछपवी करावी लागणार नाही असं त्याला खूप आनंद झालेला असतो. सुप्रिया अर्णवला फोन करून बोलून घेते, माझं तुझ्याकडे काम आहे, प्लीज जरा इकडे येतोस का? तो म्हणतो, ओके ठीक आहे काकू, मी येतो. अर्णव एक काम कर प्लीज, तू इकडे येऊ शकतोस का, मला तुला भेटायचं आहे. असं म्हणल्यानंतर अर्णवला काय बोलावे कळत नाही. तो हो म्हणतो आणि तिकडे जातो.